Video editing म्हणजे काय? कॅमेऱ्यामध्ये झालेल्या चुका दुरुस्त करून एखाद्या नॉर्मल व्हिडिओला एक प्रोफेशनल व्हिडिओमध्ये बदलणे. होय मित्रांनो, मी Mayur Chavan, founder of Shutter Art Film Production, गेल्या पाच वर्षापासून व्हिडिओ एडिटिंग क्षेत्रामध्ये काम करत आहे. मित्रांनो, मी फिल्म असतील, शॉर्ट फिल्म असतील, वेबसिरीज असतील, म्युझिक अल्बम असेल, वेडिंग फिल्म असेल किंवा प्री वेडिंग असेल, पोस्ट वेडिंग असेल किंवा यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अशा प्लॅटफॉर्मसाठी व्हिडिओ एडिटिंगचं काम करत आलो आहे. आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर मी तुम्हाला शिकवू शकतो व्हिडिओ एडिटिंगबद्दल सर्व काही. Adobe Premiere Pro हाच सॉफ्टवेअर व्हिडिओ एडिटिंगसाठी का बेस्ट आहे? व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारा कम्प्युटर किंवा लॅपटॉप कसा असला पाहिजे, किंवा मला व्हिडिओ एडिटिंगमधलं काहीच येत नाही, मी कुठून सुरुवात करू, असे प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर मित्रांनो, मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी Adobe Premiere Pro Master Class हा व्हिडिओ एडिटिंगचा ऑनलाईन कोर्स. मित्रांनो, या कोर्समध्ये आपण प्रीमियर प्रोमधले सगळे टूल शिकणार आहोत, त्याचबरोबर कलर ग्रेडिंग शिकणार आहोत, त्याचबरोबर ऑडिओ प्रोसेस शिकणार आहोत. अशा प्रकारचे सेवन्टी फाय प्लस टॉपिक आपल्याला या कोर्समध्ये शिकायला भेटतील. दहा तासापेक्षा अधिकचा कंटेंट तुम्हाला लाईफ टाईमसाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, हा कोर्स फुल्ली रेकॉर्डेड असल्यामुळे हा कोर्स तुम्हाला कुठेही आणि कधीही बघता येणार आहे. मित्रांनो, हा कोर्स मराठी म्हणजे तुमच्या आणि माझ्या मायबोली भाषेत आहे, तर विचार कसला करताय मित्रांनो? खाली दिलेल्या लिंकवर आताच क्लिक करून साईनअप करा. भेटूयात कोर्समध्ये. जय महाराष्ट्र.